हे हाय मित्रांनो, नमस्कार. सर्वेशने स्वागत आहे Learn for Grow वरती. मी प्रवीण. तर आज आपण शिकत आहे एस क्यू एल लर्निंग सिरीजचे मॉड्यूल नंबर थर्टी. ह्यामध्ये आपण शिकत आहे डेटा टाईप कन्व्हर्जनचे TO_NUMBER() फंक्शनबद्दल. तर प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की टू कॅर फंक्शन कसं वापरायचं, टू कॅर फंक्शन वापरून कसं आपण डेटा कन्व्हर्जन करायचं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तर सर्वेशने एकच रिक्वेस्ट आहे की जर आपण माझे प्रिव्हियस व्हिडिओ पाहिले नसेल तर वन बाय वन पाहून या की तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर होईल. तर कशाला वेळ करायचा, तर स्टार्ट करूया model number thirty to number फंक्शनबद्दल. ओके, पहिलं पाहू आपण TO_NUMBER() फंक्शनचं काय कॉन्सेप्ट आहे, नंतर आपण थेरॉटिकली आणि प्रॅक्टिकल पण एक्झिक्युशन करू. तर पा-, पाहू पहिलं थेरॉटिकली TO_NUMBER() function काय सांगतं. In OracleSQL the to number function is use to convert a character or a data expression to number. म्हणजे कॅरेक्टर व्हॅल्यू असलेली, म्हणजे व्हॅल्यू न्यूमेरिकल व्हॅल्यू, कॅरेक्टर असं होऊन न्यूमेरिकल व्हॅल्यू सेव्ह असलेली, नाहीतर डेट असं सेव्ह असलेली आपण त्याला नंबर कन्वर्ट करायसाठी आपण टू नंबरचा वापर करतो. जेव्हा आपण प्रॅक्टिकल एक्झिक्युशन करतो ना त्यावेळेस आपल्याला एकदम क्लिअर माहिती होईल. हे जस्ट आपण समजून घ्या, ठीक आहे. तर इथं पहा, हे सिंटॅक्स आहे, सिम्पल सिंटॅक्स आहे. Select to number, column name लिहायचं, कुठला आपल्याला कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे डेटा टाईप कन्वर्जन करायचं आहे कुठल्या कॉलमवरती, आणि जसं फॉर्मॅट पाहिजे ना आपण लिहायचं, जे पण स्टँडर्ड फॉर्मॅट आहेत ना तसं आपल्याला लिहायचं. जेव्हा आपण प्रॅक्टिकल करतो तुम्हाला समजून जाईल. तर पहा इथे एक टेबल दिलंय मी, ठीक आहे. ही टेबल बघा, ही कॅरेक्टर आहे, हे कॉलमचं नाव काय आहे, कॅरेक्टर आहे, आणि ह्याचं आहे न्यूमेरिकल, ठीक आहे. जेव्हा आपण कॅरेक्टरमध्ये नंबर व्हॅल्यू ॲड करतो त्यावेळेस कधी पण लेफ्ट साईडला येतात नंबर, ठीक आहे. आणि केव्हा आपण न्यूमेरिकल व्हॅल्यूमध्ये, न्यूमेरिकल कॉलममध्ये आपण व्हॅल्यू ॲड केले की कधी पण राईट साईडला जातं, एक लक्षात ठेवून घ्या. आणि तुम्ही समजून घ्या चला की ही कॅरेक्टर आहे, आपण वर्ड ती कन्वर्ट करायचं. फॉर एक्झाम्पल इथं वन दिलं की इथं एक नंबर कन्वर्ट होते का, तसं नाही. जेव्हा बी कॅरेक्टरमध्ये जे व्हॅल्यू असते न्यूमेरिकल व्हॅल्यू ह्याचं कॅरेक्टर म्हणून सेव्ह होती, ते फक्त आपण कन्वर्ट करतो, हे माइंडमध्ये ठेवून घ्या, ठीक आहे. तर आपण प्रॅक्टिकली पाहू एक्झिक्युशन करायचं तर आपल्याला समजून जाईल, ठीक आहे. हे आपल्याकडे एक टेबल आहे, मी लिहून ठेवले क्वेरी, ठीक आहे. आपल्याला जसं माहित आहे की आपल्याकडे एक ई ऑर्डर टेबल आहे, बरोबर, ई ऑर्डर टेबल आहे, करेक्ट. तर पहा इथं इथे एक लिहिले मी काय, E select star select customer name from E order, जसं की तुम्हाला माहित आहे, ठीक आहे. आता कॅरेक्टरचं आणि ह्याचे काय डिफरन्स आहे बघा. जेव्हा आपण कॅरेक्टरमध्ये लिहितो आपण सिंगल इन्व्हर्टेड कॉमामध्ये लिहितो. समजून घ्या की मी इथं लिहिलं where customer name is equal to Neha म्हणून दिलं डायरेक्ट, ठीक आहे. तर आता हे डेटा रिट्रीव्ह होते का पहा, डेटा रिट्रीव्ह होत नाही का, म्हणजे कॅरेक्टर कधी पण आपण सिंगल इन्व्हर्टेडमध्ये घालत असतो, बरोबर. त्यामुळं केव्हा पण सिंगल इन्व्हर्टेडमध्ये टाकलेली व्हॅल्यू असते ना ती कॅरेक्टर आहे म्हणून समजून घ्यायची. I hope की आपला क्लिअर झाला असेल, करेक्ट. तर आपण पाहू कॅरेक्टर ती नंबर कसं कन्वर्ट करायचं. मी ते क्वेरी लिहून ठेवले, ठीक आहे, समजून घ्या. टू कॅर कन्वर्ट करायचं आहे one two three point four five from E order टेबलमधून, ठीक आहे. आता पहा इथं हे कॅरेक्टर वाले मी जसं सांगितलं होतं की लेफ्ट साईडला सेव्ह होतं, बरोबर. आता बघा हे सर्व लेफ्ट साईडला आलं, म्हणजे लेफ्ट साईडला एकदम आलं म्हणजे हे काय समजून घ्यायचं, हे कॅरेक्टरमध्ये कन्वर्ट झालं, हे न्यूमेरिकल व्हॅल्यू आहे, हे कॅरेक्टर कन्वर्जन झालं आहे, समजलं ना. जसंच बघा की आपण आता ह्याला न्यूमेरिकल करू आपण, आता हेच आहे ना, हेच व्हॅल्यू आहे, आपण न्यूमेरिकल करायचं कसं. आता TO_NUMBER() दिलं इथं, आपण TO_NUMBER() Function लिहायचं वन टू थ्री, जसं की ह्याच्यामध्ये लिहिलं तर तेच आहे, सेम आहे, बरोबर. बघा इथं one two three four five हे कॅरेक्टर व्हॅल्यू आहे. कॅरेक्टर व्हॅल्यू आपण कधी पण कशात देतो, सिंगल इन्व्हर्टेड कामामध्ये देतो. जसं की मी आता हे तुम्हाला इथं वर सांगितलं नेहाचं एक्झाम्पल घेऊन, बरोबर ना. तर बघा TO_NUMBER() सिंगल इन्व्हर्टेडमध्ये टाकलं one two three point two three four आणि इथं बघा हे आपल्याला हे फॉर्मॅट पाहिजे, ह्या फॉर्मॅटमध्ये डेटा पाहिजे, जसं की आपण फॉर्मॅट लिहितो जसं सांगितलं की मी, ठीक आहे. तर आपण हे रन करून पाहू, बघू काय होतं. व्हॅल्यू सर्व राईट साईडला आली, जसं की मी तुम्हाला एक्सेल शीटमध्ये दाखवलं, म्हणजे कधी पण नंबरला डेटा कन्वर्ट झाला की राईट साईडला सेव्ह होतो आणि जे बी कॅरेक्टर व्हॅल्यू असते ना ती लेफ्ट साईडला जाते, हे आपल्याला माहीत राहिलं पाहिजे. I hope की आपल्याला क्लिअर झालं असेल, बरोबर. आणि जसंच की हे पण बघा आता ते फॉर्मॅट दिलं तर अजून एक एक्झाम्पल घेतलं, TO_NUMBER() लिहिलं वन टू थ्री फोर, ठीक आहे, one two three three four लिहिलं नाईन नाईन असं फॉर्मॅटमध्ये दिले, असं फॉर्मॅटमध्ये रन केलं की काय होतं, सेम येतं, जसं फॉर्मॅट आपण देतो ना ते फॉर्मॅटमध्ये आपल्याला डेटा कन्वर्ट होतो, बरोबर. तर पहा इथं इथे एक टेबल आहे, कुठलं आपण रिअल टाइम एक्झाम्पल घेऊ, आपला ऑर्डर टेबल आहे ना कस्टमर टेबल्स, म्हणजे ऑर्डर I D कशी आहे आपली समजून घ्या की ऑर्डर I D आहे, ऑर्डर I D कशामध्ये आपली नंबरमध्ये, म्हणजे दाखवतो तुम्हाला, select star from your order table, हे ई ऑर्डर टेबल आहे समजून घ्या, ठीक आहे. पहा इथं नंबर व्हॅल्यू, हे बघा ऑर्डर टेबल नंबर व्हॅल्यू आहे किती राईट साईडला आले, कधी पण नंबर असलेले कपन कधी पण राईट साईडला येतं, बरोबर ना. तर काय करायचं आपण ह्याला आता हे कॅरेक्टरला कन्वर्ट करायचं, ह्याला कॅरेक्टरला कन्वर्ट करायचं तर काय होतं, पहा इथं राईट साईडला आला, ते जुनं आपलं लिहून टा दाखवतो तुम्हाला की समजण्यासाठी ऑर्डर I D, बरोबर, ही ऑर्डर I D आहे, ते आपण रन केलं की तुम्हाला दोन्हीचा पण एकदम डिफरन्स समजून जाईल. पहा इथं हे ट्वेंटी एट इकडच्या साईडला आले, ह्या कॉलममध्ये हे कसं कॅरेक्टरमध्ये कन्वर्ट झालं, हे पहिलं अगोदर सेव्ह झालेलं न्यूमेरिकल व्हॅल्यू नंबरमध्ये कन्वर्ट झालेला आहे, करेक्ट. I hope की आपल्याला हे कॉन्सेप्ट क्लिअर झाला असेल, राईट. तर पाहू आता आपण आता हे म्हणजे डेटचे नंबर कसं कन्वर्ट करायचं. आता आपण पाहिलं की कॅरेक्टर ते नंबर केलं, डेट ते नंबर कसं कन्वर्ट करायचं, एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे, आपण समजून घ्या, ठीक आहे. सिस डेट म्हणजे आजचा डेट येतो, केव्हा पण आपण तुम्ही एस क्यू एल डेव्हलपरमध्ये क्वेरी रन करा, हे सिस डेट म्हणजे आजचा डेट येतो, बरोबर. आणि हे डुएल असतं, डुएल टेबल म्हणून येतं ना, हे एक स्टँडर्ड फॉर्मॅट आहे आपल्या एस क्यू एल डेव्हलपरमध्ये, ठीक आहे. आता समजून घ्या की टू कॅर हे काय करायचं आपण, त्याला काय ह्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे म्हणून आपण लिहिलं, काय लिहायचं, select to char sys date, D D Y Y M M म्हणजे date month year from dual. ह्याला काय करू आपण, रन करू. तर पहा आपल्याला डेट आलं. हे कसं आलं? कॅरेक्टरमध्ये आलं का, म्हणजे इथं टू कॅर दिलंय आपण, बरोबर. आता ह्याला आपण न्यूमेरिकलमध्ये कसं करायचं, न्यूमेरिकलमध्ये कसं करायचं म्हटलं की राईट साईडला येते, हे आपल्याला माहीत आहे, बरोबर. त्याला पण मी क्वेरी लिहून ठेवले, ठीक आहे. काय केलं नाही, फक्त ब्रॅकेटमध्ये ते टाकलंय, नंतर ना TO_NUMBER() Function अगोदर दिलंय. जसं काय रे ना, म्हणजे इथे एक ॲड केले पहिले तेवढंच, दुसरं काही केलं नाही. पहा इथं रा-, राईट साईडला गेलं, म्हणजे हे ना TO_NUMBER) ती डेटपासून नंबरला पण आपण कन्वर्ट करायला येते. म्हणजे पहिलं काय केलं आपण, डेटला कॅरेक्टरमध्ये कन्वर्ट केलं, कॅरेक्टरमध्ये झाले की त्याला नंतर ना आपण नंबरमध्ये कन्वर्ट केलं. I hope clear झालं ना एकदम. हे आहे सिम्पल कॉन्सेप्ट मित्रांनो, ठीक आहे. I hope की आपणाला हे समजलं असेल कसं काय असेल हाय म्हणायचं. तर, अ, हे व्हिडिओ आपल्याला क्लिअर झाला असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहू दुसऱ्या कॉन्सेप्टवरती, ठीक आहे. I hope आपल्याला हे क्लिअर व्हिडिओ झाला असला तर आपल्या मित्रांनी हे शेअर करा, लाईक करा, ठीक आहे. तर पाहू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.